ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. सत शब्दाचे सामर्थ्य भाग दुसरा. ओव्या आहेत 398 ते 405. ज्ञानदेव सत शब्दाचे आणखी काही दृष्टांताने वर्णन करत आहेत.
लोहा परिसाची घृष्टी, वोहळा गंगेची भेटी, का मृता जैसी वृष्टी पियुषाची.
लोखंडाला जसे परिसाचे घासणे, ओढ्याला जशी गंगेची भेट, अथवा मेलेल्याला जसा अमृताचा वर्षाव.
पै असाधू कर्मा तैसा, सत्शब्दू प्रयोगा वीरेशा, हे असो गौरवुची ऐसा नामाचा येया.
हे वीरेशा अर्जुना, सत शब्दाचा प्रयोग म्हणजे विनियोग वाईट कर्माला तसा आहे. हे राहू दे, या नामाचा मोठेपणाच असा आहे.
घेऊनी येथीचे वर्म, जै विचारीसी हे नाम, तै केवळ हेची ब्रह्म जाणसी तू.
वर सांगितलेल्या ब्रह्मनामाच्या विनियोगाचे वर्म लक्षात घेऊन जेव्हा तू या ब्रह्मनामाचा विचार करशील तेव्हा केवळ हे नामच ब्रह्म आहे असे तुला कळेल.
पाहे पा ओम तत्सत ऐसे, हे बोलणे तेथ नेतसे, जेथून काहे प्रकाशे दृश्य जात.
हे पहा, ज्याच्याकडून हे सर्व दृश्य मात्र प्रकाशले जाते त्या ठिकाणी ओम तत्सत हे बोलणे म्हणजे हा नामोच्चार नेते.
ते तव निर्विशिष्ट परब्रह्म चोखट, तयाचे हे आतुवट व्यंजक नाम.
ते ठिकाण तर निर्धर्म व शुद्ध असे परब्रह्म आहे, पण ओम तत्सत हे त्याचे अंतरंग व त्यास व्यक्त करून दाखवणारे नाम आहे.
परी आश्रयो आकाशा, आकाशाची का जैसा, या नामानामी आश्रयो तैसा अभेदू असे.
आकाश या नावाला आकाश हाच एक जसा आधार आहे, कारण ते दोघे एक आहेत. त्याप्रमाणे ओम तत्सत या नामाला व नामीला म्हणजे ब्रह्माला आश्रय अभेद आहे. म्हणजे ओम तत्सत या नावाचा व परब्रह्म वस्तूचा अभेद आहे.
उदयीला आकाशी, रवीची रवी ते प्रकाशी, हे नाम व्यक्ती तैसी ब्रह्मची करी.
आकाशात उगवलेला सूर्यच जसा सूर्याला प्रकाशतो त्याप्रमाणे ओम तत्सत या नामाचा उच्चार ब्रह्माला प्रकाशित करतो.
म्हणून त्र्यक्षर हे नाम, नव्हे जाण केवळ ब्रह्म, या लागी कर्म जे जे कीजे.
म्हणून हे तीन अक्षरी नाम हे नाव नव्हे तर केवळ ब्रह्म आहे असे समज. एवढ्या करता जे जे कर्म करावे.
ज्ञानदेवानी सत्शब्दाच्या विनियोगाचे कोणते दोन फायदे होतात ते सांगितले. सत्शब्दोच्चारामुळे कर्ता वेगळेपणे उरत नाही, हा झाला एक फायदा. व सत्कर्मातही काही व्यंग राहिले असेल तर ते सत्शब्दोच्चाराने दूर होते. त्याच्या स्पष्टीकरणार्थ ज्ञानदेव आणखी काही दृष्टांत देत आहेत. परिसाला लोखंडाचा स्पर्श झाला की ते काळे असणारे लोखंड सुवर्णात परिणत होऊन तेजस्वी बनतं. त्याचा एखादा भाग तसाच राहिला असं होत नाही, ते पूर्णपणे सोन्यात परिवर्तित होतं. तसे सत्शब्दाच्या उच्चाराने सत्कर्म पूर्णपणे निर्दोष होते.
ओढा गंगेला जाऊन मिळाला की त्याचे पहिले नामरूप हरपते व तो विशाल गंगेत परिणत होतो व गंगा या नावानेच ओळखला जातो. आता त्याच्याकडेही गंगेचे पावनत्वादी गुण येतात. तसेच सत्शब्दोच्चाराने व्यंग राहिलेली सत्कर्मे सुद्धा निर्व्यंग होतात. अमृताचा वर्षाव झाला की मृताला सुद्धा जीवन लाभतं. तशी व्यंग निर्माण झालेली सत्कर्मे कर्त्याला दुर्गतीला नेत नाहीत. अशा प्रकारे ज्या परब्रह्मापासून हे सर्व दृश्य जगत प्रकाशित झाले आहे त्या ब्रह्मापर्यंत पोहोचण्याचे सामर्थ्य या ओम तत्सत मंत्रामध्ये आहे. पुढे ज्ञानदेव ओम तत्सत हा मंत्र व परब्रह्म यांचा परस्पर संबंध काय आहे ते सांगताना म्हणतात की परब्रह्म हे निर्धर्म व विशुद्ध आहे व ओम तत्सत हे त्याच्या आवडीचे नाम आहे. पण येथे नाम वेगळे आणि नामी वेगळा अशी स्थिती नाही, तर नाम आणि नामी एकरूप आहेत. नाहीतर त्यांच्यात द्वैत निर्माण झालं असतं. आकाशाला जसा आकाशाचाच आश्रय किंवा आकाशात सूर्य उगवतो व स्वतःच स्वतःला प्रकाशित करतो, तसेच ओम तत्सत हे नाम ब्रह्म स्वतःच स्वतःला प्रकाशित करते. अशा प्रकारे अर्जुनास ओम तत्सत या नामाचे महात्म्य सांगून ज्ञानदेवांचे भगवंत सत्कर्मामध्ये या मंत्राचा विनियोग करायला सांगत आहे. युद्ध हे अर्जुनाला स्वधर्मानं प्राप्त झालेलं आहे. ते स्वधर्मोक्त कर्म आचरले तर पाहिजेच. स्वधर्माने सांगितलेले असल्यामुळे ते प्रशस्त कर्म आहे. पण हे प्रशस्त कर्म आचरताना घ्यायची काळजी म्हणजे अहंभाव टाकून त्या फलाची इच्छा न धरता ते कर्म करायचं. मग त्यात वध वगैरे जे दोष राहणार आहे त्यासाठी ते कर्म ओम तत्सत या मंत्राने परमात्मचरणी अर्पण करायचं. म्हणजे त्यातील दोष निघून जाऊन मोक्षप्राप्तीत काही अडचण निर्माण होणार नाही. एया लागी कर्म जे जे कीजे असं सांगून ज्ञानदेवांच्या भगवंताने पुन्हा एकदा कर्म करण्याची अर्जुनाला आज्ञा दिलेली आहे. अशा प्रकारे या चार श्लोकांमध्ये भगवंतांनी यज्ञ, दान आणि तप आणि तदनुषंगिक कर्म यामध्ये काही दोषामुळे उणेपणा आला तर तो दोष दूर करण्याचा उपाय सांगितला आहे. पुढे भगवंत सत हा शब्दप्रयोग आणखी कोणत्या बाबतीत करतात ते सांगत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.